हॅलो, नमस्कार, कसे आहात? तर मी इकडे मस्त मजेत आहे आणि ठणठणीत आहे आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं मराठी व्लॉगर मोनालीमध्ये. तर चला मित्रांनो, विदाऊट वेस्टिंग ए टाईम आपण आपल्या व्लॉगला स्टार्ट करूया. तर सर्वप्रथम मी काय काय केलं हे आपण थोडासा बघून घेऊया. सकाळपासून माझी काय धावपळ होती आणि कसं मी पूजेची तयारी केली, पूजा केलेली सकाळी उठून.
मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार म्हटला की एक दिवस अगोदरपासून माझी तयारी सुरू होऊन जाते. तर इव्हनिंगला, दुपारी जेवढा पण मला वेळ मिळाला तर हे समई, दिवे सगळं जे पण तांब्याचे आपल्या वस्तू आहे सगळं स्वच्छ धुवून पितांबरीनी, लिंबुणी, मिठाने व्यवस्थित स्वच्छ करून ठेवते. म्हणजे एक दिवस तयारी अगोदर केलेली बरी, म्हणजे दुसऱ्या दिवशी तेवढा आपला वेळ वाचतो. आणि मग दुसऱ्या दिवशी मी तब्बल पावणे पाच वाजता उठलेले आणि त्याच्यापुढे मग ब्रश केलेला, थोडासा केस विंचरले आणि त्याच्यापुढे मग सोफा सेट सेट केलेला आणि इकडे तिकडे परीचे टॉईज पडलेले होते तर ते टॉय बॉक्समध्ये टाकलेले आणि त्याच्यापुढे मग झाडू केला, पोता केला आणि मग त्याच्यानंतर मग मी बाहेर आपल्या अंगणामध्ये रा रांगोळी घालते, थोडंसं पाणी शिंपडून. आणि मग ते झालेलं की मग लगेचच आंघोळीला जाते. आंघोळ झाली, थोडंसं आपलं साज शृंगार केलेलं आणि असं म्हणतात ना की देवीला जरा साज शृंगार करूनच बसावे. तर ते झालेलं की मी बाहेर आपला मेन डोर आहे त्याला हार लावते आणि तिकडे थोडंसं फूल असं डेकोरेशन करून घेते. त्याच्यापुढे मग मी माझ्या मेन जी माझी पूजा आहे त्याला लागते. तर ते गडवा भरते, त्यामध्ये पाणी टाकते, असं सगळं करून देते मी. आणि आता मी तुम्हाला थोडंसं बाहेरचंच दाखवते. तर इकडे दाराच्या पुढे मी एक दिवा लावलेला आहे, अदरवाईज मी नेहमी दोन दिवे लावते. आणि हे जे साचा आहे हाच मी टाकते, हा माझ्याकडे माझ्यासाठी फार सोयीस्कर आहे आणि डिफरंट डिफरंट कलरनी टाकलं की सुंदर होते. आणि हा हार लावलेला आहे इकडे.
परीन भैया पण उठले आहे सकाळी सकाळी आणि किती वाजले आहे? तर हा तोरण आम्ही इकडे लावलेला आहे गुलाबाचा. बघा सकाळी सकाळी छानशी आरती होत आहे आणि सोबतच आपला फॉग बघा.
ब्रश करो फिर खाओ. हां, चहा पाहिजे का परीणला बिस्किट सोबत? बोला. तर सकाळी उठून मी एक काम केलेलं ते म्हणजे कुकरमध्ये मी माझे गाजर लावून दिलेले होते, कारण की मी आज सगळ्या बायकांना आणि नैवेद्याला गाजरचा शिरा देणार आहे. तर बस कुकरमध्ये आपलं थोडंसं तूप घालून आपले गाजर मोठे मोठे चंक्समध्ये कापून टाकले आणि त्याचा वरचा जो भाग असतो तिकडे पांढरा पांढरा असतो तो कापून द्यायचा मात्र, आणि त्याला थोडंसं परतलं.
काल रात्री साबुदाणा भिजत घातलेला होता आणि बटाटे चिरून घातलेले. दाणा आहे, दाण्याचं कूट टाकते आणि मग
बघा आता आमची झालेली आहे चहाची वेळ नाश्ताच्या नंतर.
तर पुन्हा आलेलो आहो आपण बॅक टू गाजरचा शिरा. तर बस शिरा चांगला व्यवस्थित तीन ते चार सिट्टी घालून घ्यायचं, थोडंसं दूध घालून त्याच्यामध्ये, जास्त नाही घालायचं. आणि त्याच्यापुढे थोडंसं थंड झालेलं की त्याला चांगलं मी पावभाजी मॅशरनी मॅश करून घेतलेलं आहे. आणि याला इकडे दूध आटवत ठेवलेलं होतं आणि याला तब्बल मी अर्धा तास आटवत ठेवलेलं आणि त्याच्यापुढे सगळे ड्रायफ्रूट कापून घेतलेले.
चांगलं भरून तूप घेतलेलं आहे, ऑलमोस्ट अर्धी वाटीपेक्षा जास्त घेतलेलं आहे पळीमध्ये. थोडेसे कान काळे मनुका पण घेतले आहे आणि थोडेसे साधे किशमिश घेतलेले आहे. थोडंसं परतून घेऊया. हे काळे काळे ना काळे मनुका आहे आणि मनुका तुपावर तळले की मग ते फुगतात. बस अजून थोडंसं वेळ आपण याला. तर आता आपण तुंतू देवाला नैवेद्य. परीन भैयाला इकडे डोसा खायला दिलेला आहे आणि परीन भैया नाश्ता करत आहे. मी पण इकडे एक डोसा बनवून ठेवलेला आहे, अजून एक बनवून ठेवते, म्हणजे टिफिनमध्ये सुद्धा त्याला तेच देता येते.
तर इकडे छानसं डेकोरेशन करायचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि मग परीला स्कूलमध्ये सोडून आले आणि त्याच्यापुढे मग मी रेडी झालेले पटकन अगदी पंधरा मिनिटात.
तर चला मी मस्त मस्त रेडी झालेले आहे आणि आता वाट बघूया बायकांची. म्हणजे पाच सहा बायकांना मी बोलवलेलं आहे आणि पाच सहा पुस्तकसुद्धा आणलेली होती, तर ती ठेवलेली आहे आपल्या टेबलवर.
तर परीला पटापट स्कूलमध्ये सोडून आले आणि त्याच्यापुढे मग सगळ्या बायकांना इन्व्हाइट केलेलं आणि पटकन पंधरा मिनिटात रेडी झालेलं आहे.